तुमची बैठक घेतली होती. या बैठकीच्या अनुषंगानं तुमचा नेमका आता माढा मतदारसंघात काय पुढची काय दिशा असणार आहे बैठकीच्या माध्यमातून?
काँग्रेसच्या माढा लोकसभेमधले काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी विचारविनिमय करणे, त्यांच्या भावना जाणून घेणे आणि त्या दृष्टीनं लोकसभेच्या दृष्टीनं नियोजन करणे याच्यासाठी ही मिटिंग बोलवलेली होती.
बरं, आता काँग्रेसचा आपला महाविकास आघाडीतून उमेदवार अजून इकडं फायनल नाही. त्या संदर्भात आपल्या पक्षाच्या वतीने किंवा तुमच्या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या वतीने पुढील काय आहे की महाविकास आघाडीचे उमेदवार देतील त्याचं काम करायचं का काँग्रेस असणार आहे?
बघा, आज महाराष्ट्र पातळीवर आणि देश पातळीवरती आघाड्याचं समन्वय करून आघाड्याचं राजकारण चालू आहे. माढा लोकसभेमध्ये जो ज्या पक्षाला सीट सुटेल त्या पक्षाचा काँग्रेसचे सगळे पदाधिकारी आज या ठिकाणी माढ्याचे नेते दादासाहेब साठे आहेत, या ठिकाणी आमचे महेंद्र सूर्यवंशी आहेत आणि सगळे 6च्या 6 विधानसभेतले काँग्रेसचे सगळे प्रमुख कार्यकर्ते आज या ठिकाणी उपस्थित होते आणि काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो काही आघाडीचा उमेदवार असेल तो निवडून आणण्याचा निर्धार या ठिकाणी व्यक्त केला. विषय आत्ता महत्वाचा नाहीये, आत्ता जो आहे ती लोकसभा महत्वाची आहे. ह्या माढ्याचे जे सध्याचे विद्यमान खासदार आहेत त्यांनी कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि जनतेत काय उद्रेक आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून ह्या खासदारांना हटवणे आणि महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणणे हा खऱ्या अर्थाने आमचा उद्देश आहे.
या मीटिंगमध्ये निंबाळकरांना पाडा चर्चा चालू होती, काय विषय?
आज ही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी ह्या माढामधल्या सगळ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांची आणि लोकांची भूमिका आहे की खासदार हटवा.
उमेदवार कोण असावा वाटतं? उमेदवार कोण असावा असं?
कोणी माढ्यामध्ये जी महाविकास आघाडी देईल तो उमेदवार या ठिकाणी 3 उमेदवारांची चर्चा आहे, त्यातला जो असेल तो आम्हाला मान्य आहे.
आता तरी माझ्या जानकर संदर्भात ऐकायला सकाळी मिळाली होती की शरद पवारांनी जानकरांच्यासाठी जागा सोडली. काँग्रेसचा याच्यावर काही निर्णय नाही का?
जानकर साहेब ह्या भागाचे भूमिपुत्र आहेत आणि त्यांचा पूर्ण माढ्यामध्येच नाही तर पूर्ण राज्यभर त्यांचा एक त्यांना मानणारा एक वर्ग आहे. आणि जर महाविकास आघाडीमधून जानकर साहेबांना उमेदवारी मिळाली, अगदी त्यांच्याबरोबर मोहिते पाटील असतील, निंबाळकर रामराजे निंबाळकरांच्या पैकी कोण उभा असेल तर जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे काँग्रेसचे कार्यकर्ते ठामपणे राहणार आहेत.
भाजपने समजा उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर बदलून रामराजांच्या बंधूंना जर उमेदवारी दिली तर आपली भूमिका काय असेल?
महाविकास आमची भूमिका तीच आहे, महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्याबरोबर आम्ही राहणार.
नाही, आता संजीवराजे अजितदादा गटाचे आले, म्हणजे ते भाजप प्रणित आले, त्यामुळं
आता ज्यावेळेस परिस्थिती येईल त्यावेळेस आमच्या सगळ्यांची भूमिका महाविकास आघाडीची आहे.
भाजप विरोधी उमेदवार निवडून आला पाहिजे ही आमची भूमिका आहे.
भाजप आणि मित्र पक्ष विरोधी.
कोण पुढचा उमेदवार कोण आहे त्याच्याशी आम्हाला माहीत नाही. महाविकास आघाडीचा उमेदवार कोणी का असेल ना, त्याचं काम आम्ही सगळे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे करणार आहोत. भाजप विरोधी उमेदवार निवडून आला पाहिजे, तो आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
तुमच्याकडे तसं कोणी उमेदवारी आम्ही आहोत इच्छुक असं कोणी आले का तुमच्याकडे
त्यामध्ये
महाआघाडीचे?
महाविकास आघाडीचं अजून डिक्लेअरच नाही ना उमेदवार.
नाही, तेच की मग उमेदवारीसाठी इच्छुक असणार कोणी?
आमच्या याद्या गेल्या होत्या, प्रत्येक पक्षाच्या काही याद्या गेल्या होत्या, इच्छुक संख्या भरपूर आहे. पण आता जो आघाडीचा निर्णय होईल तो पूर्ण आम्ही सगळे काँग्रेस कार्यकर्ते माढा मतदारसंघातले सगळे मान्य करून आघाडीचेच उमेदवार निवडून आणणार. जसं दादासाहेबांनी आता सांगितलं की माढ्यात कमळ किंवा भाजप हा आम्हाला आता उमेदवार चालणारच नाही, त्याला आम्हाला पाडायचंच काम आहे. आमचा विरोधी गट आहे तो महाविकास आघाडीच्या विरोधी महायुती जी आहे ते आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडी याच पद्धतीने काम करणार आहे.
आम्हाला लोकशाही टिकवायची आहे, संविधान टिकवायचं आहे, हुकुमशाही येऊ द्यायची नाही, म्हणून आम्ही महाविकास आघाडीचं काम करतो.
आणि
तमाम काँग्रेस कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे या निवडणुकीच्या दृष्टीने ही वेगळी निवडणूक आहे. आम्हाला कसल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीने आता जो उमेदवार डिक्लेअर केला आहे ते आत्ताचे खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना कसल्याही परिस्थितीत पराभूत करण्याचा आम्ही निर्धार केला आहे. कारण या व्यक्तीला काँग्रेसनं मोठं केलं, जिल्हा परिषद सदस्य केलं, काँग्रेसचं जिल्हाध्यक्ष केलं आणि त्यांनी पक्षाशी आणि या माढ्यातील सगळ्या जनतेशी काँग्रेस विचाराशी गद्दारी केलेली आहे. म्हणून त्यांना कसल्याही परिस्थितीत घरी बसवायचा आज आम्ही निर्धार केला.
महाविकास आघाडी म्हणून आपण माढ्यामधून उमेदवार सध्या तुमचे आहे, तर आपण कितपत सहकार्य तिकडनं महाविकास आघाडी उमेदवार करा?
आपण जर बघितलं की कालच्या 19ला झालेल्या निवडणुकीमध्ये त्यावेळच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे 7,000चं मताधिक्य माढा विधानसभेमध्ये आहे. निश्चितपणे 7च्या 10 पट मताधिक्य आम्ही या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देऊ, एवढं
महाविकास आघाडीचा उमेदवार लीडने माढ्यातून पुढे राहील का?
100% राहील.
नगरपंचायत आपली आहे म्हणून नेतृत्व आपल्याकडे असेल का गटबाजी काँग्रेसमध्ये गटबाजी राहणार आहे भविष्य काळामध्ये?
आता ते नाही सांगतायत. आज तर काँग्रेसचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून मीच त्या ठिकाणी.
काँग्रेस नेते म्हणून तुम्ही मुख्यत्वे काँग्रेस आघाडीच्या पाठिंबावर महाआघाडी राहणार का खंबीरपणे?
100% राहणार.
तुम्ही आता त्यांच्याबरोबर आहेत ना, उमेदवारच मागच्या लोकसभेचे.
किती लीड होतं?
विधानसभेत लीड.
7,000चं.